meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला सांगायचं आपण आज सक्सेस व्यवसाय होण्यासाठी कोणकोणत्या तुम्हाला सांगायचं व्यवसाय करत असताना कोणकोणत्या अडचणी येतात, त्यांना आपण कसं फेस करायचं याबद्दल आपण आज या टॉपिकवर बोलणार आहोत. तर पहिला meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आवडीने माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला सांगायचं माणसानं कधी पण नेहमी सेल्फ डिपेंड राहायचं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वप्न ही नेहमी मोठीच बघायची. मोठी स्वप्न बघितली, स्वप्न बघायला काही आपल्याला पैसे नाहीत लागत, पण स्वप्न बघितली तर ती सत्यात उतरतात. नेहमी बघायचं, मन लावून कोणतीही गोष्ट करत राहायचं. आणि तुम्हाला सांगू का, पहिला पहिला सुरुवातीला स्टार्टिंगला लोकं हसतात, हसू देत. आप आपण त्यांच्यापेक्षा काहीतरी आपल्यात वेगळेपण आहे ना, म्हणूनच तर हसतायत. हसू देत, त्यांनी हसले म्हणून आपण कमीत कमी तुम्हाला सांगायचं काहीतरी वेगळेपण करतो म्हणून तर हसतात ना. मग त्यां त्यांनी हसले म्हणून आपण काय, आपण तुम्हाला सांगायचं आपलं लाईफ आपण काय जगायचं सोडूच शकत नाही. तर तुम्हाला सांगायचं पहिला आपण भांडवल असतं ना, छोटं मोठं कितीही असू द्या. आता तुम्हाला सांगायचं माझं, आता मी थोडक्यात सांगते तुम्हाला, माझा मसाल्याचा उद्योग सुरुवात सुरुवात स्टार्ट करताना मला कितीतरी जण मला हसले होते. कितीतरी जण मला म्हणायचे एवढे एवढे छोटे छोटे पुड्या करते ह्यानं, म्हणजे म्हणजे माझेच एक पाहुणे आहेत ते मला म्हटलेले, चेष्टेनं त्यांनी पण म्हटले मला असं काय टोमणे वगैरे मारायचं म्हणून, काय बाई व्यवसाय करती, ह्याच्या पैशा ह्या ह्या भांडवलात तुला सांगायचं हे असं सुटे सुटे पैसे आले तर त्यात तुला फक्त अंडी आणले तर ते पैसे खर्चून जातील, असा तुझा छोटा व्यवसाय. त्यावेळेस मी सिरियसली नाही घेतलं, असू दे बाबांनो म्हटलं, माझे म आहे माझा व्यवसाय. तर तुम्हाला सांगायचं कधीही कुणी काही टोमणे मारले तर तुम्हाला सांगायचं शांततेत क्रांती करायची. तर तुम्हाला सांगायचं पहिला मेन म्हणजे आपण तुम्हाला सांगायचं मी स्वतः मसाल्याचा उद्योग सुरुवात करत असताना स्टार्टअप तुम्हाला सांगायचं पहिला मी माझ्या बोटातील अंगठी गहाण ठेवून माझं स्टार्टअप केले. हे मी तुम्हाला खरी रियालिटी सांगते. तर मी तेव्हा थोडाच माल भरलेला, पण नंतर नंतर तुम्हाला सांगायचं तीन चार लाखाचा माल भरत असताना नंतर नंतर मग मी नंतर माझं फायनान्शियल वगैरे मी स्टेबल झाल्यानंतर मग मी नंतर भरावे भरायला लागले. तर तुम्हाला सांगायचं पहिला मेन म्हणजे मुळात आपलं आहे ना भांडवल गारद नाही करायचं. दुसरं म्हणजे गिरायकांशी गिरायकांशी आपण तुम्हाला सांगायचं एकदम आनंदी व आनंदी आणि एकदम छान हॅप्पी बोलायचं. तिसरी म्हणजे कधी तुम्हाला सांगायचं आपल्याकडून काही चूक झाली तर तुम्हाला सांगायचं ताई दादा वगैरे असं गोड बोलून तुम्हाला सांगायचं त्यांना तो शांततेत त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो ऐकून घ्यायचा.
आणि मग नंतर तुम्हाला सांगायचं, त्यांना मग समजावून सांगायचं, बरं बाबा तुम्हाला सांगायचं आपल्याकडून चूक झाली तर तुम्हाला सांगायचं नम्रपणे सॉरी वगैरे म्हटलं म्हणून आपला व्यवसाय आहे, आपलं गिऱ्हाईक तर तुटणार नाही ना. एकदा सॉरी बोलल्यावर आपलं कुठं काय नुकसान होणार आहे. आणि त्याच्यानंतर कधी पण बघायचं, व्यवसाय करत असताना आपल्याला भांडू म्हणजे बाजारात बघायचं की दररोज आपल्याला दररोजच्या म्हणजे दररोजच्या जीवनात काय महत्त्वाचं आहे आणि म्हणजे दररोज आपल्याला लागेल असाच व्यवसाय तुम्हाला सांगायचं कोणताही चालू करायचा. तर तुम्हाला सांगायचं आपण जे आपण तुम्हाला सांगायचं व्यवसाय चालू करत असताना जो आपल्याला प्रॉफिट नफा निघतो तो तुम्हाला सांगायचं कधीही खर्चायचा नाही, म्हणजे असं भांडवल खर्चायचं नाही. जो प्रॉफिट प्रॉफिट निघतो, नफा निघतो त्याच्यावरच आपण आपल्याला म्हणजे दररोजच्या वापराला आपण ते पैसे वापरायचे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं कधीही तुम्हाला सांगायचं क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही करायचं. क्वालिटीड माल ठेवायचा म्हणजे कसं, क्वालिटी असली की आपल्याला पण आपण आपण आपलं नाणंच खमकं असलं तर आपण तुम्हाला सांगायचं आपण गिरायकांशी व्यवस्थितरित्या बोलू शकतो. आणि त्यानुसार तुम्हाला सांगायचं क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करायचीच नाही. क्वालिटी चांगली चांगली ब्रँड चांगला तुम्हाला सांगायचं. आता माझा उद्योग आहे तर तुम्हाला सांगायचं माझा वैशाली मसाले हा उद्योग आहे, तर तुम्हाला सांगायचं मी छोट्यातूनच मोठी झालेली आहे. तर तुम्हाला सांगायचं आज माझा डेली रुटीनला जर दहा गावात माझा मसाला जातो आणि तिकडून मला ऑर्डरी छान प्रकारे येतात. तुम्हाला.